हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, म्हणजे काल होता. मी आज तुमच्यासोबत व्हिडिओ Share करते. तर माझ्यासारखं तुम्ही देखील आजच्या दिवशी म्हणजे गुरुवारी खूप छान अशी पूजा केली असेल. तर आज आहे ना मी तुमच्यासोबत माझा जो दिवस आहे तो Share करणार आहे. म्हणजे कसं आहे, संध्याकाळपासूनचं जे काही म्हणजे पूजेचंच सगळं मी आज तुमच्यासोबत Share करणार आहे, दुसरं काहीच नाही. आणि मला माहिती आहे की तुम्ही देखील म्हणजे असे उपवास वगैरे करायला आपल्या सगळ्या महिलांना खूप आवडतात. खूप वर्षांपासून आपण हे सगळं करतो, पण आत्ता इतकं वेगळ्या पद्धतीने आपण करायचा प्रयत्न करतो प्रत्येक गोष्ट. आणि मी देखील काहीतरी वेगळं वेगळं ट्राय करत असते. आणि जेव्हा तुमच्या कमेंट्स येतात ना, त्यातून तर मला भरपूर काय काय शिकायला भेटतं. तर जसं की मला एक कमेंट आली होती की तुम्ही उंबऱ्याला हळदीचं लेपन करा, तर आज मी केलेलं आहे. तर मधल्यामध्येच केलेलं आहे. इतकं सुंदर दिसत होतं ते लेपन केल्यावरती उंबरठा. तर जेव्हा पण आपण लक्ष्मीसाठी काहीही करतो ना, तर पहिले आपला उंबरठा, आपला दरवाजा जो आहे ना तो सुंदर असला पाहिजे. म्हणजे तेव्हाच आपली लक्ष्मी जी आहे ना ती घरामध्ये आतमध्ये येते. तर आपला जर उंबरठा सुंदर असेल, आपला दरवाजा सुंदर असेल ना, तर लक्ष्मी नेहमी आपल्या घरामध्ये एंटर करेल. तर इथे बघा मी लक्ष्मीची पावलं इतकी सुंदर पद्धतीने काढलेली आहेत. पूर्ण कॉम्बिनेशन लाल आणि पिवळ्यामध्ये ठेवलेलं आहे.
तर पूजेची मांडणी.
आणि आहे ना ती मी माझं जे देवघर आहे त्याच्या खाली जी जागा आहे ना तिथे केलेली आहे. तर तिथे देखील मी जी प्रभावळ आहे ना ती देखील मी हळद आणि पि म्हणजे कुंकू लाल आणि पिवळ्या कॉम्बिनेशनमध्ये माझ्याकडे ज्या ओढणी आहेत ना त्याच्याने मी थोडंसं असं डेकोरेट करायचा प्रयत्न केलेला. I hope तुम्हाला आवडला असेल. आणि इथे बघा रांगोळी देखील मी लाल कलरमध्ये काढलेली आहे. तर त्याआधी इथे मी बाहेरची सगळी काही तयारी करून घेतली होती. आणि त्यानंतर मी इथे जे आपले पावलं आहेत ती उमटवून घेते. तर हे बघा इतकं सुंदर दिसतात ना अशी पावलं. आणि पांढरी फरशी आहे ना त्याच्यावरती तर एकदम उठून दिसतात. तर इथे देखील मी हळद आणि कुंकूनेच हे पावलं बनवून घेतलेली आहेत. तर आज ठरवलं होतं तुमच्यासोबत सकाळपासूनचा Vlog Share करायचा, पण नाही पॉसिबल होत. म्हणजे साडी नेसून सगळं करणं आणि स्पृहा खूप मस्ती करते, त्याच्यामुळे तिला घेऊन ना काहीच करता येत नाही. त्याच्यामुळे आज ठरवलं होतं की संध्याकाळी जी काही रांगोळी काढून तुमच्यासोबत व्हिडिओ Share करेन ती साडी नेसूनच करेन. तर संध्याकाळच्या टायमाला ती तिच्या पप्पांसोबत बाहेर जाते गार्डनमध्ये वगैरे खेळायला, तोपर्यंत मी सगळं काही काम करून घेतलं होतं. नाहीतर रांगोळी वगैरे ती बिलकुल ठेवत नाही. आणि आत्ता इथे मी तुम्हाला समोरून दाखवते, जे पावलं उमटवलेत ना ते इतकं सुंदर दिसत होतं ना घरामध्ये, लाल आणि पिवळ्या कलरमध्ये ते सुंदर असे लक्ष्मीची पावलं दिसतात. तर मी मंदिराजवळ कधी रांगोळी काढत नाही, पण आज मी रांगोळी काढलेली आहे.
तर तिथे आहेत ना मी आपले जे दिवे आहेत ना ते ठेवणार आहे. तर एकदा इथे दिवे ठेवले ना की मग ती इथे देवाजवळ येत नाही, म्हणजे तिला माहिती आहे की इथे आता हे चटका बसेल, त्याच्यामुळे ती येत नाही, म्हणून मी इथे रांगोळी काढलेली आहे. तर देवीचं असं सुंदर रूप बघून आहे ना म्हणजे घरामध्ये इतकं प्रसन्न वाटत होतं. धुपाचा वास, अगरबत्तीचा वास, त्याच्यानंतर दिवे इतके छान जळत होते, पूर्ण घरामध्ये असा धुपाचा वास होता, इतकं सुंदर वाटत होतं. आणि माझी पूजा झाल्या झाल्या घरामध्ये दरवाजा वाजला. जनरली दरवाजा पण ह्या टायमाला उघडा ठेवतो, पण मला स्पृहामुळे बंद करायला लागतो. तर माझी पूजा झाल्या झाल्या दरवाजा वाजला, म्हणजे एक प्रकारची लक्ष्मी आल्यासारखंच झालं होतं. तर माझ्या ज्या शेजारच्या मैत्रिणी आहेत ना त्या आल्या होत्या, तर त्यांना म्हणजे रांगोळी बघूनच त्यांनी दरवाजा वाजवला. मग त्यांना देखील हळदी कुंकू लावून वाण देऊन मी पाठवलं. त्यानंतर मी बाकीची जी काही माझी पूजा होती ना ती पूर्ण केली. कलशावरती मुखवटा कसा बसवायचा, त्याला कशी साडी नेसवायची, हे सगळं काही मी आधीच करून घेतलं होतं. तर हे बघा, असं सुंदर असा मुखवटा माझ्या कलशावरती बसलेला आहे. आणि ज्वेलरी देखील मी इतकी वेगळ्या पद्धतीने घातलेली आहे. तर बघा सगळे लेयर्स जे आहेत ना, जे काही मी गळ्यात घातलेले आहेत ना ते व्यवस्थित दिसतात आणि मुखवटा त्याच्यामुळे इतका सुंदर दिसतोय. तर मला इथे वेणी भेटली नाही, पण गजरे भेटलेले आहेत, ते गजरे मी घातलेले आहेत. काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न होता, पण जास्त काही जमलं नाही, कारण मी पहिल्यांदाच मुखवट्यावरती ही एवढी काही सजावट करते. पण मी पुढच्या गुरुवारी तुमच्यासोबत यापेक्षा वेगळं काही Share करायचा प्रयत्न करेन आणि जितकं पॉसिबल होईल तितकं. म्हणजे आत्ता तर मी खाली मांडणी केलेली आहे, पण मला खाली मांडणी करून स्पृहाला घेऊन काहीच करता येत नाही आहे. तर मी पुढच्या वेळेस वरतीच मांडणी करणार आहे, तर त्यामध्ये काहीतरी वेगळं करायचा नक्की प्रयत्न करेन. तर अशी छोटीशी पण छान अशी माझी पूजा झालेली आहे. तर चुकला मकला माफ कर, काही राहिलं असेल तर माफ कर, असं म्हणत माझी मी पूजा पूर्ण केलेली आहे.
तर देवीचं जेव्हा एवढं सुंदर आणि प्रसन्न रूप जेव्हा घरामध्ये येतं ना, तेव्हा त्यासोबतच घरामधलं वातावरण देखील प्रसन्न होतं. तर ह्या अशा गोष्टी आपण घरामध्ये केल्या पाहिजेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी आनंद राहावा, नेहमी प्रसन्न राहावं, नेहमी आपल्या घरामध्ये लक्ष्मी राहावी. ह्यासाठी आपण या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. उपास तापास, तर हे सगळं मला करायला खूप आवडतं. तर आज मी तुम्हाला बोलणार नाही आहे की तुम्ही माझ्या व्हिडिओला Like करा. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर ते नक्की तुम्ही माझ्यासोबत Share करा. तर त्यासोबतच ना स्पृहाला मी सकाळी छान ड्रेस घातला होता, तर त्याचे काही फोटोज मी तुमच्यासोबत Share करते. I hope तुम्हाला तिचा ड्रेस नक्की आवडेल. तर तिचे असे जे वेगळे ड्रेसेस आहेत ना, ते माझ्या बहिणीच्या मुलीचे आहेत. तिची आत्या खूप छान छान ड्रेसेस शिवते. तर हा ड्रेस देखील तिने शिवलेला आहे. I hope तुम्हाला तिचा ड्रेस नक्की आवडेल. तर संध्याकाळी आहे ना जेवण वगैरे झाल्यानंतर मी तुम्हाला माझा उंबरठा दाखवते, किती सुंदर दिसतोय. तर मी पहिल्यात ना फुलांच्या पाकळ्या टाकायला विसरले होते, तर इथे बघा फुलांच्या पाकळ्या टाकल्यावरती उंबरठा अजून खूप सुंदर दिसतोय. दिवा देखील अजून संध्याकाळपर्यंत छान लागला होता.